अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त स्वामी महाराज की जय. छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. आज मी आपल्याला गुरुमंत्र गुरुदीक्षा केल्यानंतर शिष्याने कोणते नियम पाळायला पाहिजे. गुरुमंत्र आता सगळेच जण घेणार आहेत. दहा तारखेला गुरुपौर्णिमा आहे. ज्यांनी आयुष्यामध्ये गुरु केला नसेल तर त्यांनी अवश्य देहधारी गुरु असेल, महाराजांना गुरु करायचा असेल, तुम्हाला कोणालाही गुरु करायचा असेल, तुम्ही कोणालाही गुरु केल्यानंतर काही नियम शिष्याने पाळले पाहिजे. त्याच्याबद्दल आज मी माहिती सांगणार आहे. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर अवश्य सबस्क्राईब करा, म्हणजे येणारे नवीन व्हिडिओ श्री स्वामी समर्थ महाराजांचे गुरुचरित्राचे आणि नवनाथ पारायणाबद्दल माहिती भेटेल. दहा तारखेला गुरुपौर्णिमा आहे, तर गुरुपौर्णिमेच्या दिवशी खूप जण नवीन असेल जुने असेल सगळेजण महाराजांना गुरु करतील. प्रत्येक जण आपापल्या याच्यानुसार गुरु करतील. सगळ्यांनी गुरु करावे माझा असं मत आहे. पण गुरु करणं म्हणजे नुसतं असं नाही की बाकीच्यांनी केलं म्हणजे मी पण करायचा, तीन पळ्या पाणी महाराजांच्या चरणावर टाकलं म्हणजे झालं गुरु, झालं माझं काम, तसं नाहीये. महाराजांना गुरु आपण प्रत्येक वर्षी का बरं करतो? प्रत्येक वर्षी करत असतो, कारण की एक वर्षासाठी आपण करतो. गुरुपौर्णिमेच्या दिवशी आपण महाराजांना नारळ असेल, श्रीफळ असेल, नारळ असेल, फळ असेल, फुलं असेल, दक्षिणा असेल आणि वर्षभराची केलेली सेवा आपण महाराजांच्या चरणाजवळ ठेवतो. परत पुढच्या वर्षीपर्यंत पासून परत सुरुवात ही आपण करत असतो. हे गुरुपौर्णिमेपर्यंत आपण करत असतो. मग गुरु करणं म्हणजे सोपं नाहीये. खूप जण मग हौशे नवशे गवशे असता गुरु करून घेता, झालं गुरु केलं म्हणजे त्यांना वाटतं खूप मोठं केलं आम्ही, मग इथं फोटो टाकणार, तिथं फोटो टाकणार, तिथं फोटो टाकणार. तसं नाहीये. आपल्या आयुष्यात महाराज एकदा आले, एकच गुरु करावा आणि त्याच गुरुच्या चरणावर आपला जोपर्यंत मृत्यू होत नाही, जोपर्यंत शेवटचा श्वास होत नाही, तोपर्यंत त्या गुरुशी एकनिष्ठ असावं. तुम्ही वाटलं तुम्हाला यांना गुरु केलं, नंतर वाटलं यांना गुरु केलं, नंतर वाटलं यांना गुरु केलं, असं नाही चालत. गुरुमंत्र तुम्ही घेताय, दहा तारखेला गुरुमंत्र घ्यावा. महाराजांचं मी टाकलेला व्हिडिओ डेमो व्हिडिओमध्ये तीन पळ्या महाराजांच्या चरणावर पाणी टाकायचं, दूध टाकायचं, महाराजांना विनंती करायची की महाराज तुम्ही आमचं गुरुपद घ्यावं. गुरुपद घेतल्यानंतर आपले काय कर्तव्य ते आपल्याला सांगणार आहे. सगळ्यात अगोदर ज्यांना गुरुमंत्र घ्यायचा आहे किंवा मग ज्यांना महाराजांना गुरु करायचंय, श्री स्वामी समर्थ महाराजांना, किंवा तुम्ही कोणत्याही गुरूंना करा, काही प्रॉब्लेम नाहीये. गुरुमंत्र घेतल्यानंतर नॉनव्हेज सोडायला पाहिजे, ही पहिली अट आहे, लक्षात ठेवा. या ज्या काही गोष्टी मी सांगतोय त्या तुम्ही फॉलो करत असाल तर गुरु मंत्र घ्या. तुम्हाला नॉनव्हेज पूर्ण सोडावं लागेल, हळूहळू का होईना पण नॉनव्हेज तुम्हाला सोडावं लागेल. तुम्ही नॉनव्हेज खाणार आणि गुरुमंत्र घेणार, ते चालत नाही, लक्षात ठेवा. Nonveg खायचं नाही, दारू असेल ह्या गोष्टी करायच्या नाही, मद्यपान करायचं नाही, घरामध्ये वादविवाद करायचा नाही. गुरुमंत्र केल्यानंतर, गुरुमंत्र घेतल्यानंतर रोज महाराजांचा जप करावा. अकरा माळी असेल, पाच माळी असेल, सात माळी असेल, पंधरा मिनिटं असेल, वीस मिनिटं असेल, रोज जप करावा. जर तुम्ही रोज जप नाही केला तर तुमच्या गुरूंना जप करावा लागतं तुमचा, लक्षात ठेवा. तुमचा जप तुमच्या गुरुला करावा लागतो, म्हणजे गुरुवर गुरुलाच गरज आहे तुमची. मग तुम्ही तुमच्या गुरुला त्रास देताय लक्षात ठेवा. तुम्ही जर जप नाही केला तर तुमच्या गुरूंना जप करावा लागतो. परत बाहेरचं कोणाच्या घरचं खायचं नाही, Nonveg नाही खायचं, हे ज्या गोष्टी तुम्हाला बंद करावं लागेल प्रॉपर. ह्या गोष्टी बंद करणार असाल तरच गुरुमंत्र घ्या, नाही तर या गुरुमंत्राच्या फंद्यात पडू नका. सोपं नाहीये ते. तुम्ही म्हणणार आम्ही काही करणार, दारू पिणार, Nonveg खाणार आणि आम्ही गुरूंचा जप करणार, गुरुमंत्र घेणार, माळ घालणार, या गोष्टी चालत नाही. शिष्याची काही कर्तव्य आहेत. परस्त्री माते समान असेल, महिलांसाठी पण, महिलांनी पण परपुरुष आपला वडील समान किंवा भावा समान असेल, महिलांसाठी पण तेच आहे. परत महिलांनी पण Nonveg खायचं नाही, बाकीच्या गोष्टी करायच्या नाही, अशा गोष्टी करायला नाही पाहिजे. तर गुरुमंत्र घ्या, अन्यथा गुरुमंत्र घेऊ नका. असे खूप जण आहेत, खूप जण असे सेवेकरी आहेत, ते काय करतात, प्रत्येक वर्षी गुरु बदलतात, प्रत्येक वर्षी. ते म्हणतात दत्त महाराजांनी चोवीस गुरु केले. अहो दत्त महाराज कुठं आणि आपण कुठं, हे कलियुग आहे. प्रत्येक वर्षी गुरु करून काही, प्रत्येक वर्षी वेगवेगळे गुरु करून तुमच्या फक्त गुरूंची संख्या वाढणार, तुम्हाला ज्ञान भेटणारच नाही. ज्ञान हे एकाच गुरुकडून भेटत असतं. गुरूंच्या चरणापासूनच आपल्याला ज्ञान भेटत असतं. त्या चरणापासून आपण दूर नाही जायला पाहिजे. गुरु सर्वश्रेष्ठ असतो. गुरुचरित्राची एक कथा सांगतो मी आपल्याला की तीन शिष्य होते. त्यातले खूप जण शिष्य जे काम गुरु सांगायचे त्याप्रमाणे करायचे, पण एक शिष्याला तो कधी करायचं काम नाही करायचा. मग गुरूंनी सांगितलं की तू जंगलामध्ये जा आणि लाकडं तोडून आण. गुरूंनी सांगितल्यामुळे तो जंगलामध्ये गेला, दुसरे शिष्य पण सोबत सोबत गेले आणि हा जंगलामध्ये गेल्यानंतर हा एका विहिरीत पडला. विहिरीत पडला, त्याला विहिरीतून बाहेरच येता येत नव्हतं. एक दिवस म्हणजे संध्याकाळ झाली, मग गुरूंना वाटलं हा कस का नाही आला, बाकीचे सगळे शिष्य आले पण एकच शिष्य नाही आला. मग त्या शिष्यांच्या मनात एक गोष्ट होती की आपल्या गुरूंना सगळं समजतं आणि गुरु मला घ्यायला येतील, हा विश्वास होता. विश्वास, विश्वास पाहिजे.
आपण सुखामध्ये असो दुःखामध्ये असो. मग त्या शिष्याला वाटलं गुरु येणार, मग रात्र झाली काही नाही. मग दुसऱ्या दिवशी गुरु शिष्य सगळे आले. नंतर तो एका झाडाला फांदीला पकडून वर आला आणि वर येऊन तो नंतर त्यांचं जे आश्रम होतं त्या आश्रमाच्या तिथे गेला. आणि तो नंतर त्यांनी सांगितलं की मी तुमचा धावा केला आणि तुमचं नामस्मरण केलं आणि नामस्मरण केल्यानंतर मी तुमच्यापर्यंत पोहोचलो. मग नंतर गुरूंनी सांगितलं की मीच तुला हात दिला होता. आपल्या आयुष्यामध्ये पण तसंच होतं. आपण एखाद्या संकटामध्ये असतो, आपण एखाद्या याच्यामध्ये असतो, आपण आनंदी असो, सुखात असो, दुःखात असो, आपल्या गुरूंना सोडायचं नाही. तुम्ही न खूप जण म्हणा मग नॉनव्हेज कशाला सोडायचं? नॉनव्हेज याच्यासाठी सोडायचं की तुम्ही नॉनव्हेज खाल्लं तर तुमची उष्णता वाढते, अजून रागराग चिडचिडपणा जास्त होतो, म्हणून त्यासाठी नॉनव्हेज सोडा. मद्यपान पण नाही करायचं. अशा गोष्टी जर तुम्हाला करायच्या असतील तर गुरुमंत्र घेऊ नका, लक्षात ठेवा. जर तुम्हाला नॉनव्हेज आणि मद्यपान करायचं असेल तर गुरुमंत्र घेऊ नका. हे सरळ आणि सोपी गोष्ट आहे. महाराजांचं फक्त नामस्मरण करा, तेवढं जरी केलं तर खूप आहे. तुमच्याकडून शक्य असेल तर करा, शक्य नसेल तर करू नका. बळजबरी नाहीये. दुसऱ्याने केलं म्हणजे मी करायचं म्हणजे तीन पळ्या पाणी टाकलं म्हणजे झालं असं नाहीये. त्याच्यामागे खूप अर्थ गहन आहे. खूप जण करताय म्हणजे मी पण बसायचं तसं नाहीये. पाची बोटं सारखे नसतात. जर तुम्ही नामस्मरण रोज जर केलं तर आपण आता बघा रोज रात्री साडेनऊला नामस्मरण घेतो. त्या नामस्मरण केल्यामुळं आपली पत्रिका बदलते. नामस्मरण केल्यानंतर आपली पत्रिका बदलते, एवढं लक्षात ठेवा. म्हणून गुरुमंत्र दहा तारखेला सगळ्यांनी घ्यावा, पण हे सगळे नियम पाहून गुरुमंत्र घ्यावा, अन्यथा गुरुमंत्र घेऊ नये. नाही जमत ना घेऊ, नुसतं नामस्मरण करा, महाराजांची सेवा करा, बस, बाकी काहीच नाही. मनापासून. आणि ज्यांनी गुरुमंत्र घेतलाय त्यांनी रोज नामस्मरण करायचं, रोज महाराजांची आठवण घ्यायची. नाही तर तुम्ही जर जप नाही केला तर महाराजांना तुमचा जप करावा लागतो, हे लक्षात ठेवा. म्हणजे तुमच्यामुळे महाराजांना त्रास द्यायचा हे तुम्ही विचार करा. झालेली सेवा मी महाराजांच्या रुजू करतो. श्री स्वामी समर्थ.